वाळू तस्कराकडून मंडळ अधिकाऱ्यास जीवे मारण्याची धमकी. विविध दोन घटनेत कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील सोडेगाव ते नांदापूर दरम्यान रस्त्यावर तसेच सालेगाव शिवारात या दोन ठिकाणी अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी पथक गेले असता वाळू तस्करांनी पथकातील महसूल मंडळ अधिकाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणला आणि शिवाय ट्रॅक्टरसह पळ काढला. या प्रकरणी कळमनुरी पोलीस ठाण्यात विविध दोन घटनेत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज दिनांक 10 डिसेंबर रोजी प्राप्त झाली आहे. कळमनुरी तालुक्यात कयाधू नदीमधील विविध वाळू घाटातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळूचे उत्खनन करून चोरट्या मार्गाने वाहतूक करून विक्री होत आहे. या प्रकरणी कळमनुरी उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते, तहसीलदार जीवकुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाची स्थापना करण्यात आली आहे. दरम्यान दिनांक 9 डिसेंबर रोजी महसूल मंडल अधिकारी शिल्पा सरकटे, किरण पावडे, गजानन तेलेवार, मीनाक्षी खंदारे, ग्राम महसूल अधिकारी गजानन धाडवे, सुनील भुक्तर मोगले, कमलकुमार यादव, अक्षय मोहोड, दिनेश राऊत घुगे यांचे पथक तपासणीकरता गेले असता उमरा ते बोल्डा या राज्य रस्त्यावर नांदापूर ते सोडेगाव दरम्यान रस्त्यावर एक अवैध वाळू वाहतूक करीत असलेले ट्रॅक्टर आढळून आले. हे पथक सदर ट्रॅक्टर पकडून कळमनुरी शहराकडे आणत असताना ट्रॅक्टर चालक ऋषिकेश निळकंठे, भागवत निळकंठे व एका कार चालकाने ट्रॅक्टर अडवून सरकारी कामात अडथळा आणला. शिवाय महसूल मंडळ अधिकारी शिल्पा सरकडे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत ट्रॅक्टर घेऊन पळून गेले. या प्रकरणी कळमनुरी पोलीस ठाण्यात सदर तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेत सालेगाव शिवारामध्ये ट्रॅक्टर चालक नितीन गुट्टे यांनी मंडलाधिकारी गजानन तेलेवार यांच्यासोबत झटापट करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच सरकारी कामात अडथळा आणला आणि त्या ठिकाणाहून ट्रॅक्टरसह पळ काढला. या प्रकरणी गजानन तेलेवार यांनी कळमनुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून नितीन गुट्टे याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कळमनुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रेमकुमार माकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष इंगळे, गजानन होळकर हे पुढील तपास करीत आहेत.